नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे मंजिरी आणि राया दोघेही आता सिटी हॉस्पिटलच्या ब्लड बँकमध्ये पोचलेले असतात. तिथे जाऊन आता राया आणि मंजिरी त्या डोनरची लिस्ट शोधण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र त्या मॅडमला काही ती लिस्ट सापडत नाही, कारण घोरपडेने ती आधीच लंपास केलेली असते ना. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, सॉरी या, ते एकच पान होतं या फाईलमध्ये, पण ते कुठे गेले सापडतच नाही आहे. तेव्हा राया मात्र रागवतो आणि म्हणू लागतो, असं कसं सापडत नाही आहे, तुम्हाला नीट ठेवता येत नाही आहे का? माझ्या आईला रक्ताची गरज आहे आणि तुमचं ते पेज कसं हरवलं आहे, असं कसं होऊ शकतं? हे बघा, काय बी करून मला त्या डोनरची लिस्ट हवी म्हणजे हवी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू शांत हो बरं, असं चिडचिड करून काही होणार नाही, राया तू शांत हो. त्याच वेळेस आता लगेच इकडनं घोरपडे मात्र डोकावून बघत असतो, त्याच्या हातात ती लिस्ट असते. आता त्या लिस्टकडे बघत घोरपडे हसतच म्हणू लागतो, राया तुला काय वाटलं, तू लय हुशार आहे, पण राया कितीही तू हुशार असला तरी तुझा मी मोठा भाऊ आहे हे विसरू नको. तुझ्यापेक्षा दोन पावलं मी पुढेच असतो नेहमी, आणि म्हणूनच तू इथे येण्याआधी ही लिस्ट मी इकडनं गायब केली, त्यामुळे आता तू या डोनरपर्यंत पोहोचू शकत नाही. सॉरी राया, आता तुला माझ्या पायाशीच यावं लागेल, असे म्हणत घोरपडे आता खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, हे बघा मॅडम, प्लीज तुम्ही अजून काहीतरी मिळत असेल तर बघा ना, आम्हाला खरंच त्या बॉम्बे ब्लड ग्रुपची खूप गरज आहे हो, त्याच्या आईसाठी आम्हाला हवं आहे ते रक्त. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, बरं ठीक आहे, माझ्याकडे 2 नंबर आहेत, म्हणजे ते इथले नाही आहेत, खूप दूरचे, मुंबई आणि दिल्लीचे, पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो आपण. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मग मॅडम उशीर कशाला करताय, मला खरंच रक्ताची खूप गरज आहे, प्लीज तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून विचारा ना. आता लगेच त्या मॅडम त्या नंबरवरती कॉल करतात, पण आता ते डोनर जे असतात ते बाहेर फिरण्यासाठी गेलेले असतात, त्यामुळे ते काही इकडे ब्लँकमध्ये येऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, सॉरी या सर, काही होऊ शकत नाही, कारण जे डोनर येणार होते ते तर बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे ते इथे बँकमध्ये नाही येऊ शकत, प्लीज मला माफ करा, इथे काही होऊ शकत नाही. तेव्हा रायाला काय करावं काही सुचत नाही. आता राया मात्र रडत असतो. मंजिरी आता पटकन त्याला बाहेर घेऊन येते आणि मग ते, राया राया शांत हो बरं, हे बघ असं रडून हारून चालणार नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, माझ्या आईसाठी हा राया काळीज बी काढून देऊ शकतो गं, पण काय करू मिस फायर, माझं रगात नाही चालत आहे गं आईला, मी काय करू ज्यामुळे माझी आई लवकरात लवकर बरी होईल. मिस फायर सांग ना गं. अगं हा रायाचं दुर्दैवच खराब आहे, अगं लहानपणी हा राया आईच्या मदतीला येऊ शकला नाही आणि आत्ताही तेच झालं आहे, आत्ताही हा राया आईची मदत नाही करू शकत गं, माझं नशीबच खराब आहे, मीच फुटक्या नशिबाचा आहे, असे म्हणत आता राया स्वतःला दोष देऊ लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया राया हे बघ शांत हो, आता जे काही झालं आहे त्यावरती आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू, हे बघ तू शांत हो आणि अशी चिडचिड करून स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं. हे बघ आता आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आईची तब्येत, त्यामुळे राया हारलेले खेळही जिंकलेला राया मी बघितलाय, हारलेल्या खेळातही बाजी मारायची असते राया, त्यामुळे असं हरून चालणार नाही. आपल्याला काही करून आईला लवकरात लवकर बरं करायचं आहे, त्यामुळे प्लीज राया अशी हार मानू नको. हे बघ, ही मंजिरी सदैव तुझ्यासोबत आहे, तू काळजी करू नको. पण राया, या सगळ्यात माझ्याकडे एक मार्ग आहे, मी सांगू का? म्हणजे तो तुला पटेल असं मला वाटत नाही, पण काय करणार आहे, आपल्याला आईची तब्येत आता जास्त महत्त्वाची, आपल्याला हे करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर, हा राया आईसाठी जीव बी देऊ शकतो, सांग ना काय करायचं आहे, काय करावं लागेल मिस बाहेर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय, आपल्याला जयकडे जावं लागेल राया, तरच तुझ्या आईचा जीव वाचू शकतो आणि आता हे करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असे म्हणत आता राया आणि मंजिरी दोघेही इकडे घोरपडेकडे निघालेले असतात. घोरपडे आता इथे निक्कीकडे हॉस्पिटलमध्ये आलेले असतो, शशिकलाही तिकडेच असते. तेव्हा लगेच राया मंजिरी हॉस्पिटलमध्ये येतात. आता दोघांना बघताच लगेच शशिकला म्हणू लागते, बघा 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 कोण आलंय, राया साहेब आणि त्यांच्याबरोबर मंजिरी मॅडम. बघ निक्की, अगं तू गेली की आहेच हे बघण्यासाठी हे दोघे इकडे आलेत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आहे निक्की सुदैवाने वाचलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, तिला काही झालेलं नाहीये. त्यावर लगेच आता राया मात्र निक्कीकडे बघू लागतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुमच्या सिंपतीची मला गरज नाही, निघा इकडनं. त्यावर राया म्हणू लागते, निक्की तू कशी आहे, आहेस की नाही, तुला काय झालं हे बघण्याची मलाही काही गरज नाही. मुळात म्हणजे आम्ही तुझ्याकडे नाही चाललोय, आम्ही आलोय ते जय घोरपडेकडे, आमचं त्याच्याकडे काम आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कोण मी, माझ्याकडे काम आहे राया तुझं, काय काम आहे राया, बोल ना, बोल पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, कसं आहे ना जय, हे बघ आपल्या दोघांच्या आईलाही आपली मदत आहे रे, गरज आहे तिला आपल्या मदतीची, त्यामुळे चल ना रे जय, प्लीज माझं ऐक. तेव्हा जय म्हणू लागतो, आईचं काय आता, काय नवीन घेऊन बसलाय? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ जय, आपल्या आईची तब्येत अचानक खालवली रे आणि तिला रक्ताची गरज आहे, त्यामुळे प्लीज जय, ती तुझी पण आई आहे, असं करू नको, चल तिला रक्त दे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो राया तू बोलतोय हे सगळं, अरे मागच्या वेळेस तर तू मला खूप काय काय बोलला होता, तू नालायक आहे, नीच आहे, स्वार्थी आहे, लबाड आहे, आणि तू काय म्हणला होता न वर्ण शशिकला, हा नाकर्ताय, असं खूप काय काय बोलला होता, तेव्हाचं काय झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, तेव्हा मी जे काय बोललो ते सगळं चुकीचं असेल, चुकलो मी, मला माफ कर, पण प्लीज आत्ता हे सगळं काढण्यात काही अर्थ नाही, आता आपल्याला आपल्यासाठी आई महत्त्वाची की नाही, त्यामुळे प्लीज ना जय, चल ना माझं ऐक ना. तेव्हा जय म्हणू लागते, आई राहू दे बाजूला, आधी जुने हिशोब क्लिअर करून घे आणि मग आपण पुढचं काय करायचं ते बघून घेऊया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपडे प्लीज असं नको करू, हे बघ आईला रक्ताची गरज आहे, त्यामुळे प्लीज चल. तेव्हा जय म्हणू लागतो, सांगितलं ना, हे बघ आईला गरज आहे, मी आईसाठी येईलही, पण मी म्हणेल तसं, जेव्हा तू तुझ्या चुका मान्य करशील तेव्हा मंजिरी लागते, जय अरे लाज वाटू दे जरा, ती फक्त रायाची आई नाही तुझी पण आई आहे, पण रायाचा आपल्या आईत जीव अडकलाय म्हणून उगाच त्याला वेठीस धरू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए मंजिरी गप्प बैसा, अजिबात मध्ये बोलायचं नाही, ते दोघे बोलतायत ना मग तू का मध्ये मध्ये करते ग, एक शब्दही बोलू नको जय, तू हा तमाशा असाच चालू राहू दे, असे आता निक्कीने जयला सांगितलेलं असतं. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ राया तू चुकलाय हे तू मान्य करतोयस ना? तेव्हा राया म्हणू लागतो हो. त्यावर जय म्हणू लागतो, पण मी जसं म्हणन तसं मान्य करायचं, तू मागच्या वेळेस मला खूप काय काय बोलला होता ना, मग आता ते समजत तू स्वतःसाठी बोलायचं. काय म्हणाला होता, मी लबाड आहे, लांडगा आहे, स्वार्थी आहे, नीच आहे, आता ते समजत तू स्वतःसाठी म्हणायचं. म्हण पटकन, चल एकदा का तू म्हटला की आपण लगेच हॉस्पिटलला जाऊया, आवर आवर चल पटकन, चल तुला आईचा जीव महत्त्वाचा आहे की नाही? मग राया अरे आवर की पटकन. तेव्हा मंजिरी पुढे येते आणि मला लागते, जय अरे एवढाही नीचपणाचा कळस गाठू नको, अरे लाज वाटू दे जरा, ती फक्त रायाची आई नाही आणि आईबद्दल तुझेही काही कर्तव्य आहेत ते नीट लक्षात ठेव, तुला काही करावंसं नाही वाटत का आईसाठी? तेव्हा जय मला लागते, मंजिरी गप्पा बैस, आणि आईसाठी मी खूप काही करू शकतो पण हा राया आईसाठी काय करू शकतो हे मला बघायचं आहे, त्यामुळे राया बोल बोल पटकन. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी तू मध्ये बोलू नको, तू बोलणार आहे ना मग बोलू दे त्याला. त्यावर लगेच आता इथे मंजिरी रायाजवळ येते आणि रायाचा हात आपल्या हातात घट्ट पकडते. आता शशिकला जय सगळेजण मंजिरी आणि रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे प्रत्येक सुखदुःखात मी तुझी साथ देईन असं वचन दिलंय मी तुला, मग प्रत्येक आनंदाच्या क्षणात मी फक्त तुझ्यासोबत असायला पाहिजे असं नाही, प्रत्येक दुःखाच्या त्रासाच्या संकटाच्या प्रत्येक वेळी मी तुझ्यासोबत असायला पाहिजे. त्यामुळे राया तू आत्ता जे काही बोलणार आहे आणि त्या बोलण्याने तुझ्या मनाला जो काही त्रास होणार आहे तो त्रास आपण दोघे वाटून घेऊया, त्यामुळे राया काळजी करू नको, ही मंजिरी तुझी मिस फायर तुझ्या बरोबर आहे. तेव्हा लगेच राया मात्र आपल्या मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, भात झालं, काय ड्रामा चालू आहे हा सगळा, आणि राया मुळात म्हणजे तू बोलणार आहेस की नाही सांगून टाक, नाहीतर मी चाललो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मी बोलतो, हे बघ घोरपड्या मी बोलतो. त्यावर लगेच मंजिरी भडकते आणि मला लागते, जय अरे लाज वाटू दे जरा, अरे काय बोलतोयस तू, अरे रायाला हे सगळं बोलायला लावून काय मिळणार आहे तुला, आणि मुळात म्हणजे आईच्याबद्दल तुला काहीच प्रेम नाही आहे का, अरे एवढा कसा नीचपणाचा कळस गाठतो तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए मंजिरी नजर खाली ठेवून बोलायचा, नजर खाली ठेव. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जाणार कुणाची नजर खाली, घोरपड्या तुला मला शिक्षा द्यायची ना माझ्या चुकीची, मग मी शिक्षा भोगायला तयार आहे, पण मिस फायरची नजर अशीच राहणार. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, घोरपड्या अरे जाऊ दे ना, कुणाच्या नजरावर असू दे खाली असू दे, तुला काय घेणं दे नाही, तमाशा चालू आहे ना मग चालू दे की. तेव्हा जय म्हणू लागतो, हो तमाशा कंटिन्यू करायचा आहे ना, चल राया बोल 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 पटकन, मग आपण लगेच निघूया हॉस्पिटलमध्ये. का तुला माझा राग येतोय राया, चिडी येते का माझी, खूप राग येत असेल ना, मग एक काम कर, जोरदार देशी मला मार, इतकं मार की माझं रक्त गळालं पाहिजे. मग थेंब थेंब रक्त तू असं साचून ठेव आणि मग आईसाठी घेऊन जा. का नाही जमणार असं? इंजेक्शननीच काढावं लागेल का? मग चालेल, मी म्हणतोय ना तसं ऐक मग. चल बोल स्वतःसाठी, जे तुम्हाला जे जे काही काही बोलला होता ना ते सगळं स्वतःसाठी बोल, चल पटकन. तेव्हा मंजिरी लागते, राया घाबरू नको, ही मंजिरी तुझ्या सोबत आहे. आता राया लगेच बोलायला लागतो, हाय मी नालायक, हाय मी स्वार्थी, हाय मी लबाड, असे आता सगळे काही जे राया घोरपडेसाठी बोललेला असतो ते स्वतःसाठी बोलू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, बास बास झालं राया, आता खूप बोलला तू आणि खूप ऐकलं या जयने, त्यामुळे आता बाद झालं जय, आता चल आणि निघ, बाद झाली तुझी नाटकं. तेव्हा निक्की म्हणू लागते, मंजिरी जसं हा राया तुझा ऐकतो ना तसं हा जय माझा ऐकतो, आणि मी जर याला एका शब्दाने जरी सांगितलं ना की रायाच्या आईला रक्त देऊ नको तर जय रक्त द्यायला येणार नाही. त्यामुळे मंजिरी तू मध्ये बोलायचं नाही, गप्प बसायचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कळलं मंजिरी तुला, ऐकलं ना निक्की काय म्हणते ते? तेव्हा जय म्हणू लागतो, अगदी बरोबर आहे. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ जय, तू म्हणतोय ते सगळं मी बोललोय, प्लीज आता माझं ऐक, आईला रक्ताची गरज आहे रे, चल ना पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मी यायला तयार आहे, पण माझ्या 3 अटी आहे, त्या जर तुला मान्य असतील तरच मी हॉस्पिटलमध्ये यायला तयार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल, तू म्हणतोय ती अट मला मान्य आहे, काय अट आहे तुझी? तेव्हा जय म्हणू लागतो, पहिली अट, मी आईला रक्त देणार पण आई जिथे असेल तिथे हा जय घोरपडे असणार, चालेल? दुसरी अट, माझ्याबरोबर आईची काळजी घेण्यासाठी 2 बायकाही असणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, चालेल. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, आणि तिसरी अट, आईच्या बाबतीत सगळे निर्णय हा जय घोरपडेच घेणार, मान्य आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो चालेल. तेव्हा जय म्हणू लागतो, मग चला उशीर करायला कशाला, चला पटकन हॉस्पिटलला निघूया. असे म्हणत आता जय मात्र लगेच पुढे निघालेला असतो. त्याच वेळेस शशिकला आणि निक्की हसू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, ए लयच दात काढायची सवय लागली, पण हे खिदळलेले दात नीट जपून ठेवा, नाहीतर हा राया एक ना एक दिवस तुमचे हेच 32 दात नाही तुमच्या घशात घातले ना तर नावाचा राया नाही, त्यामुळे जपून. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निघ निघ आता, गेलाय ना तो, मग जा की त्याच्या मागे मागे, भीक मागतोय ना तू, मग जा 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 पटकन. आता राया आणि मंजिरी मात्र इकडे हॉस्पिटलला आलेले असतात. आता घोरपडेने आपल्या आईला रक्त दिलेलं असतं, त्यामुळे आता आईची तब्येत जरा बरी झालेली असते. राया मात्र इकडे बाहेर येतो. आता रायाला मात्र जे काही झालेलं असतं त्याचा खूप पश्चाताप येतो, वाईटही वाटत असतं. तेव्हा मंजिरी येते आणि लागते, राया हे बघ राया, तू काळजी करू नको, आता सगळं काही ठीक झालंय, तुझी आई बरी होणार आहे आता. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर माझ्यामुळे तुला त्या निक्की आणि शशिकलाचं ऐकून घ्यावं लागलं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला तरी फक्त ऐकायला लागलं, पण तू तर खूप काही बोललाय राया, आणि ते तुझ्या मनाला किती लागलं हे मला चांगलंच माहिती आहे. पण राया काळजी करू नको, आता तुझ्या आईच्या जीवाचा धोका टळलाय, त्यामुळे एकदा का आई बरी झाली की सगळं काही ठीक होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, पण मिस बाहेर खरंच खूप खूप thank you. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कशासाठी राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं जेव्हा तू तिथे माझ्याजवळ आली, माझा हात घट्ट असा हातात पकडला आणि मला म्हणाली की राया मी तुझी साथ कधीही सोडणार नाही, तेव्हा मिस बाहेर अगदी 10 हातीचं बळ आल्यासारखं झालं मला. आणि एकदम मी म्हणजे असा कसा भांबावून गेलो होतो ना, एकदम मी असा एकदम भारी झालो, मला काय करावं काही सुचत नव्हतं. पण मिस बाहेर तुझ्यामुळे समजा काही ठीक झाला, मला अशी ताकद मिळाल्यासारखं झालं. तेव्हा लगेच आता मिस बाहेर म्हणू लागते, राया अरे काळजी करू नको, असे म्हणत मंजिरी रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया अरे तुझी ही मंजिरी आयुष्यभर तुझ्या अशीच सोबत असणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर तुझी जर अशी साथ असेल ना या रायासोबत तर यम जरी आला ना तरी तो रायाच्या आईला घेऊन जाऊ शकत नाही. आता मात्र दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. त्याच वेळेस आता इकडे घोरपडेचं रक्त देऊन झालेलं असतं. तेव्हा लगेच घोरपडे आता बाहेर येतो आणि म्हणू लागतो, राया चला आता आईला बरं वाटतंय, मला आता आईला घेऊन घरी जावं लागेल. रायाला मात्र धक्का बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ घोरपड्या, आईला आता काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, आईची तब्येत अजून एवढी ठीक नाही आहे ना, त्यामुळे मी तिला माझ्यासोबत घेऊन जातो. माझ्याबरोबर नाना जीजी मिसबाहेर समदे असतील, ते समदेजण तिची काळजी घेतील, ती लवकरात लवकर बरी होईल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, पण राया आपलं जे ठरलं होतं त्याचं काय, माझ्या अटी तुला माहिती आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जय मला समजा काही माहिती, आपलं जे ठरलं आहे तसंच होणार, पण प्लीज मला एक दिवसाची मुदत दे ना. आजचा दिवस मी आईला घरी घेऊन जातो आणि उद्या तू म्हणतोय तसंच होईल सगळं, तुझा प्रॉब्लेम मी उद्या सॉल्व करतो. तेव्हा जय विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे मी आजचा दिवस मुदत देतोय तुला, तुझे जे काय प्रॉब्लेम असतील ते तू सॉल्व कर, पण उद्या माझ्या अटी मान्य झाल्या पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल. आता जय मात्र तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या हा राया शांत आहे म्हणून त्याचा तू फायदा घेऊ नको, या शांतपणाचा तू फायदा घेतोय घोरपड्या मला माहिती आहे, पण एक ना एक दिवस हा राया बघ काय करेल तू लक्षात ठेवशील, असे म्हणत आता राया मात्र इकडे घरी निघालेला असतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता निक्की पटकन उठून बसते. तिथे आता जी नर्स असते तिच्यावरती ओरडतच म्हणू लागते, ए लवकर इकडे, हे हाताचं काढ, हे सलाईन काढ, मला जायचं आहे बाहेर. तेव्हा ती नर्स म्हणू लागते, मॅडम तुम्ही नाही जाऊ शकत, तुमची तब्येत बरी नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, सांगितलं ना लगेच काढ म्हणायचं, काढायचं, लगेच काढा, असे म्हणत आता निक्की मात्र ते सलाईनची जी नळी असते ती उपसून फेकते आणि त्या नर्सचा गळा आवळते आणि म्हणू लागते, ए हे डोक्याला काय बांधलंय, सोडायचं, लगेच सोडायचं हे डोक्याचं. तेवढ्यात आता जय आणि शशिकला तिकडे येतात. आता मात्र नर्सचा गळा दाबत असणाऱ्या निक्कीला ते ओढू लागतात आणि म्हणतात, निक्की अगं काय करते हे सगळं, अगं तू अशी नाही जाऊ शकत घरी, तू अजून आजारी, तू बरी नाही झाली. तेव्हा निक्की म्हणू लागते, तो राया आणि ती मंजिरी त्या आईला घेऊन घरी गेलेत, तिकडे आनंदाचे सोहळे करत असतील आणि मी इथे असा आजारपण घेऊन पडून राहू नाही या, मला जमणार नाही.
मला इथून जायचंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं कोण म्हणालं तुला, तुला इकडेच ठेवणार आहे म्हणून, तुला आम्ही घरी घेऊन जाणार आहे निक्की, हे बघ असं भांबावून जाऊ नको, शांत हो. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही मला हे नकोय जय, मला हे सोडायचंय डोक्याचं, काय बांधलं हे, नकोय मला. असे म्हणत आता निक्की लगेच ड्रावरमध्ये काही कापण्यासाठी ती पट्टी शोधते. आता मात्र लगेच जय लागतो, निक्की निक्की सावर स्वतःला, अगं नको सोडू ते, राहू दे, अगं नको न निक्की असं नको करू. शशिकलाही तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण निक्की मात्र खूप रागावलेली असते. लगेच आता त्या ड्रावरमध्ये तिला एक कातर सापडते. त्या कात्रीने आता ती आरशासमोर येऊन बसते आणि लगेच आता त्या डोक्याच्या पट्ट्या कराकर कापू लागते. आता जय घोरपडे मात्र डोक्याला हात लावूनच बघत असतो. आता या निक्कीचं काही खरं नाही, कारण ही पट्टी काढल्यानंतर काय होणार हे त्या दोघांना चांगलंच माहिती असतं. शशिकलाही तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. निक्की मात्र आता कात्रीने त्या पट्ट्या कापून टाकते आणि आरशासमोर येऊन बघत असते. त्याच वेळेस आता त्या पट्ट्या काढल्यानंतर निक्कीचे सगळे केस निघालेले असतात, एकदम तिचं टक्कल झालेलं असतं. आता मात्र तिच्या डोक्याला जखमाही झालेल्या असतात. हे सगळं बघून निक्की मात्र खूप भडकते, जोरात ओरडते, राया मंजिरी सोडणार नाही, माझी अशी अवस्था तुमच्यामुळे झाली ना, सोडणार नाही मी तुम्हाला, असे म्हणत निक्की मात्र खूप भडकलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आणि मंजिरीच्या लग्नाचा मुहूर्त काढायचा असतो. तेव्हा घोरपडे आणि शशिकला येतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी हे लग्न आम्ही होऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू कावळ्याच्या शापाने कधी गाय मरत नाही, तुम्हाला नाही होऊ द्यायचं ना नका होऊ देऊ, पण आम्ही हे लग्न करणार म्हणजे करणार. तेव्हा राया म्हणू लागतो, हे लगीन होणार आणि बँड मात्र तुमचा वाजणार. आता मात्र राया आणि मंजिरीचं लग्न होणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.